नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार होतो 16 मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. जसजसा मान्सून हा सीझन जवळ येतो या त्याचप्रमाणे बंगालचा उपसागर हा आता सध्या खूप ॲक्टिव्ह झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही वाऱ्यांची दिशा ही कन्याकुमारीच्या दक्षिणेकडून याचबरोबर श्रीलंका, याचबरोबर पोर्ट ब्लेअर म्हणजे अंदमानाचा जो दक्षिणेकडील भाग आहे या भागामध्ये पोहोचत आहे. येणाऱ्या 19 तारखेपर्यंत मान्सून दक्षिणेला पोहोचण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये कदाचित एक सायक्लॉन बनण्याची शक्यता आहे. तर हे सायक्लॉन कुठे जाईल, त्याचा फोरकास्ट कसा असेल हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. याचबरोबर उत्तर भारतामध्ये कोणताही WD नाही आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसामध्ये 17 ते 18 तारखेला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स जम्मू काश्मीरमध्ये येईल. याचबरोबर या वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच राजस्थान, गुजरात या गुजरातचा उत्तरेकडील भाग तसेच मध्य प्रदेश, दिल्ली हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय हीट वेव्ह राहण्याची शक्यता आहे. दिवसा टेम्परेचर जास्त वाढलं मात्र रात्री एक दोन ठिकाणी हलक्या सरी पण पाहायला मिळू शकतात. याचबरोबर Maharashtra चा विचार जर केला तर Maharashtra तील बहुतांश भागावर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, सातारा, कराड, पाटण यामध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव, सोलापूर याही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई, ठाणे, कल्याण, पनवेल तसेच नाशिक असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये हीटवेव्ह राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात पावसाचा खास करून जर विचार केला तर विदर्भामधील चंद्रपूर, गडचिरोली हा जो दक्षिण भाग आहे म्हणजे गडचिरोलीचा इटापल्ली, चामोर्शी, अहेरी, गडचिरोली, धानोरा, आरमोरी, कुरखेडा संपूर्ण गडचिरोली जिल्हा, याचबरोबर संपूर्ण चंद्रपूर जिल्हा म्हणजे घोडपिंडी, राजुरा, चंद्रपूर, मूळ, सिंदेवाही या भागामध्ये अचानकपणे पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनो तिथे तुम्ही सावधान राहण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस येऊ शकतो. वाऱ्याचा जो वेग असेल तोही जास्त प्रमाणात राहणार आहे. हे जे ढग वातावरण बनेल ते दुपारनंतर बनेल, त्यामुळे आणि अचानकमध्ये हा येणारा पाऊस आहे. उर्वरित ठिकाणी मात्र पावसाची शक्यता विदर्भामध्ये खूप कमी आहे. विदर्भामध्ये धरणी, चिखलदरा, याचबरोबर तेल्हारा, अकोट हा जो भाग आहे अमरावती जिल्ह्याचा, या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतं. अन्य ठिकाणी जर पाहिलं तर हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उष्ण जर वातावरण तयार झालं तर मात्र स्थानिक ढग निर्मित होईल व हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला एक दोन ठिकाणीच पाहायला मिळू शकतो. मात्र या भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये अचानकमध्ये तयार होणार आहे, त्या ठिकाणी अचानकमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना सावधान राहण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची उद्या शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये पैठण असेल, गंगापूर असेल, याचबरोबर सिल्लोड, सोयगाव, कन्नड, वैजापूर या तालुक्यांचा समावेश आहे. याचबरोबर जालन्यामध्ये जालना, अंबड, परतूर याही तालुक्यात पावसाची शक्यता आहे. मात्र ते हलके स्थानिक ढग निर्माण होतील त्याच वेळेला असेल. याचबरोबर हिंगोलीमधील हिंगोली कळंब हा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच बाकीच्या उर्वरित ठिकाणी मात्र नांदेड असेल, तसेच याचबरोबर परभणी असेल ह्या भागामध्ये मात्र कोणत्याही सध्या पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. याचबरोबर आपण बीडचा विचार केला तर बीडमध्ये बीड, केज, अंबेजोगाई या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता आहे. असं माजलगाव, जामखेड, पाटोदा हा जो भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूरचा विचार जर केला तर लातूरमध्ये मात्र निलंगा, उदगीर, लातूर याचबरोबर औसा हा दक्षिण जो भाग तालुक्यात या भागामध्ये हलक्या पद्धतीचा व एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये तुळजापूर असेल, उमरगा असेल, याचबरोबर उस्मानाबाद असेल, कळंब, भूम आणि परांडा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार जर केला तर पश्चिम Maharashtra तील अहमदनगरमध्ये नेवासा, शेवगाव, पाथर्डी हा भाग आहे. या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व पावसाची शक्यता खूपच अहमदनगरमध्ये कमी असण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्यामधील पौड, भोर, सासवडचा जो पश्चिम घाट भाग आहे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील मगच पावसाची शक्यता, उर्वरित ठिकाणी मात्र पावसाची शक्यता ही खूप कमी आहे. बारामती, दौंडमध्ये याचबरोबर इंदापूरचा विचार केला या भागामध्येही हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे, कारण की ढगाचं जे वाऱ्यांचा वेग आहे तो जास्त असल्यामुळे एक दोन पडझड आपल्याला पावसाची पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्यामधलं संपूर्ण घाटमाथ्याचा भाग हा आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर दहिवडी, फलटण हा जो भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र पावसाची शक्यता त्या ठिकाणी एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर जत, कवठेमहांकाळ, याचबरोबर तासगाव असेल, खानापूर असेल, याचबरोबर आटपाडी असेल हा भाग आहे या भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, पावसाची शक्यता याही ठिकाणी एकदम कमी आहे. एक दोन ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिराळामध्ये संपूर्ण शिराळा तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर टाकवे, वाटेगाव, वाशेगाव, पाचुंबरे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व हलक्या पद्धतीचा एक दोन ठिकाणीच पाऊस पडेल, मात्र अन्यथा मात्र पावसाची शक्यता खूप या भागामध्ये कमी. मात्र चांदोली जो अभयारण्य आहे, जंगल घाट आहे या भागामध्ये मात्र पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी विजेचं कडकड असेल पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर हा संपूर्ण कोल्हापूरमध्ये जर विचार जर केला तर कोल्हापूरमध्ये मात्र मध्यम पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये भुदरगड असेल, चंदगड असेल, आजरा, रत्नागिरी, राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्ये विजेचा कडकड असेल, एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता, उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर आपण कोकणचा जर विचार केला तर कोकणामधील रायगड, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या तिन्ही जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रायगडमध्ये म्हाळसा, माणगाव, महाड, पोलादपूर, याचबरोबर रत्नागिरीचा दापोली आणि खेड या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच देवरुख, लांजा, राजापूर, पाचल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं व दुपारनंतर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, याचबरोबर मालवण या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. याचबरोबर आपण ठाणे, याचबरोबर रायगड उत्तर भाग म्हणजे पनवेल, अलिबाग, पेण, खालापूर, याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल याचा विचार जर केला तर या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा पाऊस नाही. मात्र नाशिकचा पेड, दोंडे, सरगणा या भागामध्ये जर ढगाळ वातावरण तयार झालं आणि वाऱ्याचं जर अनुकूल असेल त्याच वेळेला पाऊस मुंबईला पडू शकतो, अन्यथा मुंबईत पावसाची शक्यता नाही. मात्र हीट वेव्ह मुंबईमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला, नंदुरबार, धुळे, जळगाव व नाशिक या भागामध्ये कोणत्याही स्वरूपाचा पाऊस शक्यता नाही. मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व सरगणा, सटाणा, कळवण, दिंडोरी, पेठ हा जो भाग आहे नाशिकचा या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण झाल्यानंतर. याचबरोबर टेम्परेचरचा विचार जर केला तर टेम्परेचर नंदुरबार, धुळे, जळगाव हा याचबरोबर नाशिकचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री ते तापमान राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये 38 ते 40 डिग्री तापमान राहण्याची शक्यता. हीट वेव्ह ही मुंबईमध्ये राहणार आहे. याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापूर जो घाटामाथील भाग आहे या भागामध्ये 38 ते 40. याचबरोबर सातारा, सांगली, जत व सोलापूरचा भाग हा भाग आहे या भागामध्ये मात्र 36 ते 38 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता व संपूर्ण विदर्भामधील आणि मराठवाड्यामध्ये 36 ते 38 डिग्री व काही भागामध्ये 40 ते 42 डिग्री टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खाते नाशिक आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल व त्या ठिकाणी विंड स्पीड जे असेल तिथे 40 ते 50 व काही भागामध्ये 60 किलोमीटर प्रति तासात जाण्याची शक्यता असे हवामान खात्याचा अंदाज या ठिकाणी आहे. याचबरोबर जळगाव, धुळे, औरंगाबाद असेल, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद तसेच यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो भाग आहे या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता. याचबरोबर ठाणे, रायगड, पेण, कल्याण, पालघर हा जो भाग आहे या भागामध्ये हीटवेव्हचा अलर्ट IMDने दिलेला आहे. तसेच परभणी, नांदेड, हिंगोली याचबरोबर या भागाचा विचार जर केला या तीन जिल्ह्यामध्ये मात्र एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. बाकी बुलढाणा, वाशिम, वर्धा, नांदेड या भागामध्ये कोणताही अलर्ट दिलेला नाही. हे होतं उद्याचा havaman update. जर आतापर्यंत आपण या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.